उद्धव ठाकरेची लायकी ही आता सगळेच त्याच्या सहकाऱ्यांना कळते की ह्याला ज्या माणसाला स्वतःचा सक्का भाऊ सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, तो पक्ष काय सांभाळणार? 2.5 वर्षाच्या महाराष्ट्राच्या त्याच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जेवढी अधोगती झाली ते कधीच झालेली नव्हती. आणि म्हणून जो घर सांभाळू शकला नाही, राज्य सांभाळू शकला नाही, स्वतःचा पक्ष आज उबाठा नावाचे एक गट राहिलेला आहे, त्या गटामध्ये आता हळूहळू सगळेजण आपलं भविष्य शोधत शोधत बाहेर निघतायत. शेवटी जो स्वतःचं भविष्य घडवू शकला नाही तो दुसऱ्याचं भविष्य काय घडवणार? म्हणून हळूहळू आता तुम्हाला सगळ्याच बाजूने आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये प्रवेश होत असताना दिसतील. आता फक्त तारखा ठरवायच्या आहेत. शेवटी उबाठा नावाची जे काही एक गट आहे किंवा तुम्ही बचत गट म्हणा काही म्हणा, त्याच्यात आता काही कार्यकर्त्यांना भविष्य घडवण्यासारखं काहीच राहिलं नाही, सगळाच अंधार आहे. आणि अंधार असलेल्या घरामध्ये कोण राहू पाहतं? कारण की आज सगळीच सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे आणि महायुतीकडे असतील आणि मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीच अगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर पहिला प्रेफरन्स, पहिलं प्राधान्य हे भारतीय जनता पक्षालाच आहे.